हाय, हॅलो, नमस्कार, गुड इव्हिनिंग. कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? तर आता इथे वाजलेले आहेत संध्याकाळचे 5:30. हे बघा, असं वातावरण आहे इकडे आमच्या घराकडे. इकडे माझ्या या दोन्ही मुली खेळत बसलेल्या आहेत. त्यांचं 24 तास, शनिवार रविवार सुट्टी असते शाळेला, त्याच्यामुळे खेळणं चालू असतं, अभ्यास थोडा वेळ चालू असतो. आता मी इकडे झाडू मारत आहे. संध्याकाळ झाल्यामुळे झाडू मारून घेते आता पटकन. सर्वजण नवीन चॅनल किंवा नवीन व्हिडिओ असतो तर काही जणांना सबस्क्राईब करत नाही, फक्त बघून जातात. खूप जण अशी लोक आहेत की फक्त व्हिडिओ बघतात, त्याला सबस्क्राईब करत नाही. जे जे नवीन ब्लॉगर आहेत, जे नवीन व्हिडिओ काढतात, त्यांना थोडासा तरी सपोर्ट केलाच पाहिजे ना. आता इकडे बघा, दुपारच्या जेवणाची भांडी पडली होती, म्हणले तेवढे पटपटा घासून घ्यावीत, म्हणजे कामं तेवढे झाले की संध्याकाळी मग फक्त स्वयंपाकाची भांडी वगैरे स्वयंपाक करण्यात, म्हणजे नाही का, भांडे जरा स्वच्छ असले की स्वयंपाक करायला पण हे होतं ना, सोपं पडतं. त्याच्यामुळे मी दुपारची भांडी आता पटकन घासून घेते. चहा वगैरे दुपारी जेवलेली भांडी पडलेली होती ती मी घासून घेते. इकडं मी भांडे घासते तोपर्यंतच आता ह्या पोरींना पण भूक लागली होती, काहीतरी नाश्ता कर कर म्हणून मागे लागले होते. तर मनू बोलली आता की मला उपीट खायचं आहे म्हणून, त्यासाठी मी उपीट बनवायला घेणार आहे आता. मनूला रव्याचं उपीट, पोहे नाश्त्याला खूपच आवडतो. मॅगी पण आवडते, पण मॅगी एवढी दिलेली चांगली नसते म्हणून मी तिला सारखी मॅगी देत नाही. देते पण महिन्यातनं फक्त एकदा दोनदा वगैरे देत असते, सारखं मॅगी देत नाही. उपीट, पोहे हेच आपल्यासारखं चालूच असतं. बेसन पोहे असं नाश्ता करत असते. तर इकडे मी उपीट बनवायला घेते. हे आता फास्ट उपीट म्हणजे नाही का, पटपट पटपट शॉर्टकटमध्ये उपीट बनवते. सगळे आधी रवा भाजून घेतात, पण मी नंतर फोडणीतच रवा भाजून घेते, म्हणजे कसं पटकन होतं आणि चांगलाच भाजला जातो. असं नाही की कच्चा असतो की काय, चांगलं होतं. सारखं मी असंच करते. तर पटपट पटपट उपीट बनवलं आणि संध्याकाळच्या जेवणासाठी हे शेवभाजी बनवली होती, चपाती बनवली होती आणि भात. तर कसं वाटलं माझा आजचा ब्लॉग? तर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, नवीन व्हिडिओ काढतात, जे नवीन ब्लॉग काढतात, नवीन यूट्यूबर असतात, त्यांना जरा सपोर्ट करत राहावा असंच. Bye bye.